निपुण प्रतिज्ञा. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडवण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद. सुरुवात. ओके, बघा आता किती नंबर. बाजूला तुम्ही बाजूला वा, मागे वा. किती नंबर आलाय दाखव. हां बोला, किती नंबर आहे?
आम्ही सर.
हां सांगा, किती नंबर तयार झाला?
387.
हां किती?
387.
Very good. चला चला चला, बघूया कोण नाही, कोण बसतोय खुर्चीवर. अंकांची संगीत खुर्ची चालू आहे. ए स्टॉप स्टॉप. दाखवा नंबर. Show your number.
152. 152.
चला साईडला व्हा. बोला, नंबर किती आला आहे?
7,152.
कोण झिरो आहे दाखवा. असू दे, राहू दे, पहिले झिरो येईल तो आऊट आहे. बोला, किती आला नंबर? नंबर बोला.
1,502.
बरोबर. किती नंबर आहे? 1000.
502.
स्टार्ट.
6,873.
बरोबर. नंबर इकडे दाखवायचा. साईडला व्हा. बोला, किती नंबर आलाय? कुठला नंबर आहे?
827.